लय पण दोरी फिट नको दिल्ली. तर मित्रांनो, आता तर आपण पवनची तयारी चांगली दोन दोन दिवसाची करून घेतली. आता पवनला लावायचा आहे अलगुज. अलगुज कसा लावायचा मी तुम्हाला सांगतो. खोंडाला अलगुज तर बघा मी कसा बांधतोय ते, चला बघा. तर हे आपले पवन शेठ. उठ चले पाहुणे, उठ उठ. आणि ह्या पवनला आपण आता अलगुज घालू. आपण पवनला हे अशी दोरी पहिले बांधून घ्यायची. कुठं? इथं. इथं दोरी बांधून घेतली की मग त्याला बरोबर अलगूज बसतो. बघा मग लय पण नाही पॅक करायची एवढी बस. आणि मग याला दोरी लावून याला बघा आता संपूर्ण प्रोसेस. अशा प्रकारे त्याला अलगूज बांधायचा. तुम्हाला पॅक बांधायचं असेल तर बांधायचं. काय करायचं, ह्या दोरीत ही पहिले आपण दोरी बांधायची. ही दोरी बांधली की अलगूजची दोरी या यसनीतून वळून यातनी काढायची. यातनी काढून तर गाठ मारून आणि आखोडं आसोड गाठ मारायची, म्हणजे अशी सुटली पाहिजे लगेच. त्यामुळं बघा कसा उभा राहिला आहे पवन. मान ताट राहते आणि यातली ताकद वाढते. दोन काट्या उभ्या करण्यापेक्षा अलगूज घातलेला बरा, त्याचा चांगला व्यायाम पण होतो आणि चांगली मानत पण ताकद येते. त्या दोरी लय डिल्ली, लय पॅक नाही करायची. कमीतलं कमी तर अर्धा तास तरी असं पाहिजे त्याला वर्कआउट त्याचा. हा पण महत्त्वाचा आहे. आणि मान ताकद येते मानत. अशा प्रकारे अलगूज घालायचा.
लय पण दोरी फिट नको, दिल्ली दोरी बघा ही पण दोरी दिली ठेवायची आणि मानाला यसनेला घालून तर बुरकीला घातली की लगेच तिकडं निघेल. त्यामुळे असं घालायचं, स्टार्टिंगला असं घाला खोंडांना, डायरेक्ट वशिंडाला लावू नका. वशिंडाला लावलं की निघणार, कारण सवय नाही ना. पहिले दोरी बांधा आणि मग घाला. चला बघा मग आपला संपूर्ण व्हिडिओ. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. चला भावांनो.